मणिपूरमध्ये गेल्या 3 महिन्यांपासून प्रचंड हिंसाचार सुरू आहे. इथं लष्कर तैनात करण्यात आलं असलं तरी देखील परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. त्यात महिलांवरील अत्याचारांच्या घटनेने देशाची मान अक्षरशः खाली गेली आहे. त्यामुळे येथील हिंसाचार का आटोक्यात येत नाही, एवढ्या घटना इथे का घडत आहेत, जाणून घेऊ आजच्या letsup विषय सोपाच्या माध्यमातून. मणिपूर हे भारताचं ईशान्येकडील एक छोटंसं राज्य आहे. 2011च्या जनगणनेनुसार या राज्याची लोकसंख्या केवळ 27,21,000 एवढी आहे. तर राज्याचं क्षेत्रफळ हे 22,347 किलोमीटर एवढं आहे. तर या राज्याला राज्यघटनेच्या 371C या कलमानुसार विशेष दर्जा देण्यात आलाय. मणिपूरमध्ये मतई, नागा आणि कुकी हे 3 समाज अस्तित्वात आहेत. त्यापैकी मतई हा समाज हिंदू धर्मीय तर नागा आणि कुकी हे ख्रिश्चन धर्मीय असल्याचं सांगण्यात येतं. त्याचबरोबर मुस्लिम आणि सनम या समुदायाची संख्या देखील 8% आहे. त्याचबरोबर राज्याच्या क्षेत्रफळाच्या 10% भाग असणाऱ्या इम्फाळ खोऱ्यामध्ये असणाऱ्या एकूण 57% लोकसंख्येपैकी तब्बल 53% लोकसंख्या ही मतई समाजाची आहे. तर नागा, कुकी व इतर आदिवासी लोक हे राज्याच्या डोंगराळ भागात म्हणजेच उर्वरित 90% क्षेत्रफळामध्ये राहतात. तर राज्याचं राजकीय प्रतिनिधित्व हे मतई समाजाकडे आहे, कारण राज्याच्या एकूण 60 आमदारांपैकी 40 आमदार हे मतई समाजाचे आहेत, तर उर्वरित 20 आमदार हे नागा आणि कुकी समाजाचे आहेत. त्यामुळे राज्याचं मुख्यमंत्रीपद हे मतई समाजाकडे असल्याचं पाहायला मिळतं. तर ही झाली राज्याची राजकीय, भौगोलिक आणि सामाजिक स्थिती. मात्र आता पाहूयात मणिपूर नेमकं का पेटलंय. तर मणिपूर हायकोर्टाने राज्यातील बहुसंख्य असलेल्या मतई समाजाला आदिवासींचं आरक्षण देऊ केलं. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता तो म्हणजे राज्यातील जमिनीचा सर्व्हे करून जमिनीचं फेरवाटप करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि या दोन कारणांनी राज्यातील हिंसाचार वाढत गेला. कारण मणिपूर राज्यामध्ये आदिवासींना एक विशेष दर्जा आहे, तो दर्जा मतई समाजाला नाही. त्यामुळे हा समाज आदिवासींच्या भागात असलेल्या जमिनी खरेदी करू शकत नाही. मात्र दुसरीकडे मतई समाज राहत असलेल्या इम्फाळ खोऱ्यामधील जमिनी आदिवासी समाज असलेल्या नागा आणि कुकी या समाजाला खरेदी करता येतात. त्यामुळे सरकार आता हा कायदा बदलण्याच्या तयारीत आहे आणि जमिनी संदर्भातील हा कायदा बदलण्यासाठी सर्व्हे देखील सुरू झालाय. त्यामुळेच राज्यातील संघर्ष वाढला असून नागा कुकी विरुद्ध मतई असा संघर्ष निर्माण झालाय. या हिंसेची बीजं रोवली गेली ती मणिपूरची राजधानी असलेल्या इम्फाळ शहरापासून केवळ 60 किलोमीटर दूर असणाऱ्या चुराचंदपूरमध्ये, जेथे कुकी या समाजाची लोकसंख्या जास्त आहे. या ठिकाणी सरकारच्या जमिनीच्या सर्व्हे विरोधात the indigenous tribal leaders forum या संघटनेनं आक्रमक पवित्रा घेतलाय आणि याच घटनेमुळे राज्यात पहिल्यांदा हिंसाचार उसळला. पोलीस विरुद्ध कुकी आदिवासी असे एकमेकांच्या विरोधात आले. जमिनीच्या मुद्द्यानंतर मणिपूरमधील दुसरी संघटना म्हणजे all tribal students union of Manipur या संघटनेने मतई समाजाला दिलेल्या एसटीच्या दर्जाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला.
या संघटनेने केलेल्या आंदोलनाच्या विरोधात मैतेई समाज रस्त्यावर उतरला आणि त्यातून दुसरीकडे मैतेई विरुद्ध कुकी असा संघर्ष निर्माण झाला. त्यामुळे मैतेई बहुल विष्णुपूर आणि कुकी समाजाचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या चुराचांदपूर या जिल्ह्यांमधील संघर्ष अद्याप देखील थांबलेला नाही. सुरुवातीला हा संघर्ष उघड नव्हता, मात्र पोलिसांचे AK-47 सारखे शस्त्र थेट चोरीला गेल्याने हा संघर्ष रस्त्यावर आणि उघड सुरू झाला. या हिंसाचारामुळे या भागातील तब्बल 150हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय, तर 3000हून अधिक लोक जखमी झालेले आहेत. ही हिंसा थांबायचं नावच घेत नसल्याने राज्यात तब्बल 40,000 सैन्य तैनात करण्यात आलंय. यामध्ये आसाम रायफल्स, CRPF, SSB, BSF आणि ITBPच्या तुकड्या तैनात करण्यात आल्यात. तर मणिपूरमधील या हिंसाचारामध्ये पोलीस आणि लष्करावर थेट हल्ले होत असून महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. आणि याचं किळसवाणं उदाहरण म्हणजे दोन महिलांवर अत्याचार करून त्यांची विवस्त्र धिंड काढण्यात आली. एवढंच नाही तर त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल करण्यात आलाय. हा viral video 4 मेचा असल्याचं समोर आलं असून देशभरात या व्हिडिओमुळे पडसाद उमटलेत. देशभरातून संताप व्यक्त करण्यात आल्यानंतर यामध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर दुसरीकडे विरोधक मणिपूरच्या मुद्द्यावरून आक्रमक होत असताना मणिपूरच्या हिंसाचाराच्या घटनेवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तब्बल 80 दिवसांनी व्यक्त झालेत. मणिपूरमधील महिला अत्याचाराची घटना ही देशातील 140 कोटी जनतेला शर्मेनं मान खाली घालायला लावणारी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे देशाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी सरकारला या मुद्द्यावरून चांगलंच फटकारल्याचं पाहायला मिळालं. सरकारकडून काही होत नसेल तर आम्ही हस्तक्षेप करू असा इशाराच यावेळी चंद्रचूड यांनी दिला. कारण मणिपूरमधील हिंसा रोखण्यामध्ये भाजपचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह हे सपशेल अपयशी ठरलेत. बिरेन सिंह यांनी राजीनामा द्यायला हवा, त्याचबरोबर येथील सरकार बरखास्त करण्यात यावं अशी मागणी विरोधक करतायत. मणिपूरमध्ये गृहयुद्ध पेटलंय आणि हे गृहयुद्ध मणिपूर सरकार आणि केंद्र सरकार कसं रोखणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मंडळी, मणिपूरमध्ये घडत असलेल्या या हिंसाचाराच्या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर आमच्या letsupp marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.